सध्या अप्रेझल म्हणजे पगारवाढीचा हंगाम सुरू आहे आणि सर्वांनाच पगारवाढीची अपेक्षा आहे. मात्र मनासारख्या पगारवाढीसाठी, प्रमोशनसाठी काही ज्योतिषशास्त्रीय उपाय चला जाणून घेऊया, जे तुम्ही अप्रेझलच्या वेळी करू शकता. त्यामुळे पदोन्नतीतील अडथळे दूर होऊ शकतात आणि तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला वेतनवाढीच्या रूपात नक्कीच मिळू शकतं. कोणते आहेत ते उपाय आणि ते कसे करावे ते समजून घेण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. बहुतेक काम करणाऱ्या लोकांची तक्रार असते की पगार त्यांच्या कामाच्या प्रमाणात मिळत नाही आणि बॉसशी संबंधही फारसे चांगले नसतात, ज्याचा प्रभाव अप्रेझलवर होऊ शकतो. वर्षभर चांगलं काम आणि मेहनत करूनही जर तुम्हाला योग्य पगारवाढ मिळत नसेल तर नक्कीच तुम्ही नाखुश असाल. मग अशा वेळेस काही सोपे उपाय केल्यास या समस्येतून मार्ग निघू शकतो. तर ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय कोणता आहे? यासाठी एक तेजपान जे आपल्या गरम मसाल्यामध्ये असतं, ते तेजपान पैसा आकर्षित करण्यासाठी ओळखलं जातं. हा तेजपान आपण घ्यावा, मात्र तो तुटलेला नसावा. या तेजपानावर आपण लिहावं माझा नवीन पगार आणि आपल्या पगाराची संख्या असं लिहून त्यात आपल्या अपेक्षित असलेल्या नवीन सॅलरीचा आकडा टाकावा. त्यांच्या मागे आपलं पूर्ण नाव लिहावं. हे पान आपल्या डाव्या हातावर ठेवून उजवा हात त्यावर ठेवावा. ही विश आपण मनातल्या मनात मागावी, प्रार्थना करावी. त्यानंतर हे पान पैशासोबतच आपल्या पाकिटात किंवा पर्समध्ये ठेवून द्यावं. या पानाला काहीही होऊ नये, म्हणजे ते तुटू नये याची काळजी घ्यावी. आता हा उपाय कसा आणि कधी करावा? तर हा उपाय करण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे 11:11 आहे. सकाळी किंवा रात्रीचे 11:11 झाली की आपण हा उपाय करू शकतो. याचबरोबर आपल्या मनातल्या इच्छाही यावेळी पूर्ण होऊ शकतात असाही उल्लेख आहे. हा उपाय पौर्णिमेला किंवा बुधवारी नक्की करावा. एकदा या पानावर आपण आपली विश लिहिली की मग तेच पान घेऊन सलग 21 दिवस हे पान आपल्या हातामध्ये घेऊन विश मागावी. 21 दिवसानंतर हे पान जाळून टाकावं. मनासारख्या पगारवाढीसाठी हा एक अत्यंत प्रभावी उपाय मानला जातोय, त्यामुळे नक्कीच फायदा मिळू शकतो असं सांगितलं जातं. याचबरोबर नोकरीत बढती आणि पगारवाढीसाठी आणखी काही सोपे उपाय आहे जे केले जाऊ शकतात, तेही समजून घेऊया. चांगल्या प्रमोशनसाठी 7 प्रकारचे धान्य घ्यावे, ज्यामध्ये तीळ, केडव, मूग, धान, जव, गहू आणि हरभरा असू शकतो. हे सर्व कडधान्य पक्ष्यांना रोज खाऊ घालावी. या कडधान्यांमध्ये ज्वारी, मका, तांदूळ इत्यादींचाही समावेश करता येऊ शकतो, पण हे धान्य आपल्या छतावर ठेवू नये.
ह्याचबरोबर गुरुवारी पिवळ्या रंगाची फळं किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र गरजू व्यक्तींना दान करावे. असं केल्यानं आपल्या बॉसशी आपले चांगले संबंध तयार होऊ शकतात आणि करिअर वाढीच्या नवीन संधी देखील उपलब्ध होऊ शकतात. शिवाय नोकरीत अपेक्षित यश मिळत नसल्यास आपल्या कुंडलीत काही दोष तर नाही ना, हे एकदा नक्की तपासून पाहावं. समस्या असल्यास नवग्रह यज्ञ किंवा नवग्रह शांती करण्याचा सल्ला दिला जातो. याचबरोबर नवग्रह यज्ञ आणि अभिषेक केल्यानंही राहू केतूंचे दोष दूर होऊ शकतात आणि आपल्याला राहू केतू दोषांपासून मुक्ती मिळू शकते. याही व्यतिरिक्त सूर्यदेवाला अर्घ्य देणं हेही खूप शुभ मानलं जातं. जर आपल्याला नोकरीत काहीही अडथळे येत असतील तर सकाळी सूर्याला अर्घ्य देणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण सूर्य हा ग्रहांचा राजा मानला जातो. अशातच सूर्याच्या प्रभावानं आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊ शकते. आता हे झाले ज्या व्यक्ती नोकरी करतात त्यांच्यासाठी, पण ज्यांचा व्यवसाय आहे त्यांनी काय करावं, तर आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी श्रीयंत्र स्थापन करावं. श्रीयंत्र व्यवसाय करणाऱ्या ठिकाणी स्थापित केल्यास देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या व्यवसायामध्ये होतं आणि आपली भरभराट होण्यास मदत मिळू शकते. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादानं आपला व्यवसाय वाढीस लागू शकतो, कारण श्रीयंत्र हे अत्यंत शुभ परिणाम देत असल्याचं सांगितलं जातं. मात्र रोज या श्रीयंत्राची पूजा करावी, ज्याच्या सकारात्मक प्रभावामुळे धन, समाधान आणि आर्थिक नुकसानीचं संकट दूर होऊ शकतं आणि व्यवसाय विस्तारातही मदत करू शकतं. आता श्रीयंत्राची स्थापना कशी करावी, त्याची विधी आणि त्याचे लाभ या संबंधित सगळे व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळेल, ते तुम्ही नक्की बघू शकता. तर पगारवाढीसाठी हे उपाय तुम्ही नक्की करून पाहू शकता, ज्यामुळे मनासारखा पगारवाढ तर होईलच, शिवाय नोकरीत promotion, पदोन्नती आणि मनातील सर्व इच्छाही पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. तुम्ही सुद्धा पगारवाढीसाठी अशा प्रकारे कोणते उपाय केलेत का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.